गाईज पोचलोय आता कल्याण फाट्यावर. बघा किती ट्रॅफिक लागलंय बघा. आणि रस्त्याची हालत बघा, पोलीस चौकीजवळच अशी हालत आहे तर काय करणार. आम्ही नुसतं फक्त फाईन मारासाठी चाललोय, तर दुसरं काहीच नाही. तर बघू शकता यावर्षी पाळणे वगैरे फुल म्हणजे फुल जत्रा होणार आहे यावर्षी. आणि आताच गर्दी एवढी आहे. तर गाईज आता उतरतोय आम्ही खाली, वरती चालू होती मुलाखत. मम्मी सणा नाचायचा होता पण नाचायला काय भेटला नाही. गाईज बघू शकता किती म्हणजे गर्दी होत चालले आले आणि त्याच्यामध्ये पाऊस पडले, त्याच्यामध्ये चिखल बघा किती झाले. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. शारदीय नवरात्र उत्सवाचा दिवस दुसरा, आजचा रंग आहे लाल. तर आता निघालो आम्ही केलंबा आईच्या दर्शनाला kharoshi गावामध्ये. तर मी तर रेडी झालोय, पप्पा मम्मी रेडी झाले. मस्तपैकी इकडे हेल्मेट वगैरे घेतलेलं आहे. नानासं रेडी होतात खाली, रिक्षा तयारच आहे. मी स्कूटी घेऊन चाललोय, धीरज कार्तिक नंतर मागून स्कूटीवर येते. हेल्मेट वगैरे सगळं काही घेतले प्रॉपर, फक्त आता रेनकोट घालायचं, निघायचंच आहे. आणि नानांच्या घरावरती आता देवाऱ्यामध्ये चालू आहे आरती. तर आवाज येत असेल तर तुम्हाला, पण आता काय करणार, निघलोय म्हणून आता मग आरतीला गेलो असतो. गाईज पोचलोय आता कल्याण फाट्यावर. बघा किती ट्रॅफिक लागलंय बघा. आणि रस्त्याची हालत बघा, पोलीस चौकीजवळच अशी हालत आहे तर काय करणार. आम्ही नुसतं फक्त फाईन मारासाठी चाललोय, तर दुसरं काहीच नाही, नुसतं फाईन. बघ चारी बाजूला उभे आहेत, सर्व फाईनसाठी उभे आहेत. त्या साईडला खालच्या बाजूला उभे आहे, बसच्या मागे. आता ही लाईन सोडले आमच्या शील फाट्यापर्यंत पूर्ण चक्का जाम आहे. ती कुठली लाईन सुटले ना कमेंट करून सांगा. पण सोडले वरतून पण येतात, इथून पण येतात ना, इथून पण येतात गाड्या, चारी बाजूने चालू. फक्त पैसे गोळा करण्यासाठी यांच्याकडे वेळ आहे, ट्रॅफिक क्लिअर करण्यासाठी नाही आहे. इथं किती आमदार येऊन गेलं, किती खासदार येऊन गेलं, पण ट्रॅफिकचा काही मार्गच निघत नाही.
फायनली पोहोचलो आता आम्ही kharoshi गावामध्ये. मस्तपैकी मामांच्या घरी इकडे बसले बघा. आद्या इथं सगळी मंडळी, आई मामा, इकडे मम्मीसा, इकडे मावशी, नानी. तर दादा गेले गाडी लावायला, बघू कारण की आज गर्दी वाटतं मला. तर जाऊ आता आपण त्यांना शोधायला. फायनल निघालो. आज गर्दी खूप आहे, जेवढी वाटतं तेवढी ना. गाड्या लावायला पार्किंगला जागा नाही. आता आमच्या भाई दिल तर गाडी पार्किंगला लावायला, जिथून एंट्री केली ना तिथंच गाडी लावायला गेला, पार पूर्ण फिरून आला तरी भेटला नाही. आणि नेटवर्क नसल्यामुळे काय फोन लागत ना. बघू शकता गर्दी किती आहे. अजून तर काहीच नाही, पण थोड्या वेळाने जाम होणार आहे. वर्षी पाळणे वगैरे फुल, म्हणजे फुल जत्रा होणार आहे यावर्षी. आणि आताच गर्दी एवढी आहे, अजून गर्दी आता म्हणजे पोरं शाळेतून सुटेल तर अजूनही गर्दी वाढेल. हो बघू शकता गर्दी बघा. आणि इकडे आमचे भाई लोक उभे आहेत, मम्मी आणि मावशीचा मागे राहिले. हे बघा गर्दीच तेवढे, आता काय करणार आहे, चला.
यांच्याकडून आईच्या कार्यासाठी सेवा म्हणून 11.
तर
तसेच अनंता आईचे भक्त विवेक राहणार खरोशी ग्रामस्थ आभारी आहे.
माझं नाव विश्वनाथ रामा पाटील. गेली 350 ते 400 वर्षाचा हा केलंबा देवीचा उत्सव या kharoshi गावामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा करतात. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर देशाच्या पूर्ण कानाकोपऱ्यातून या आई केलंबा देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तगण दर्शनासाठी येतात. आणि आई या केलंबा देवीची एक ख्याती आहे. आपण तिला नवस बोला आणि आपल्या नवसाची ख्याती ती काही दिवसात नव्हे तर काही क्षणात अशी पूर्ण करणारी अशी ती पूर्ण जग प्रसिद्ध, जगामध्ये प्रसिद्धी आहे. अशी स्वयंभू केलंबा देवी नवसाला पावते आणि हाकेला प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावते.
फायनली दर्शन झालेलं आहे आमचा सर्वांचा. आणि आता गर्दी बघू शकता किती वाढत चालू आहे. आता तिकडे चालू आहे मुलाखत, म्हणून तर डीजे बंद केलं, पण अफाट गर्दी आहे. पार्किंगला जरा चिखल झालंय आणि पाऊस खूप आहे म्हणून बघू शकता गर्दी. काय सोनी, काय बोलता, कसं वाटतं तुला? तर गाईज आता उतरतोय आम्ही खाली. वरती चालू होती मुलाखत, मम्मी सणा नाचायचा होता पण नाचायला काय भेटला नाही. आता त्यामुळे आम्ही खाली उतरलो. आता चालू आहे मामांच्या दुसऱ्या घरी. पहिल्या गावातल्या घरी गेलो, आता दुसऱ्या घरी या बाजूला जायचं, त्या बाजूला समोर तिकडे. चला खाली उतरू पटापट आणि मग दाखवतो तुम्हाला मामा घरी आहे की नाही. मामा गेलेला नाईटला काल, मग आता आला असेल मग तुम्हाला दाखवतो. गाईज पोचलो मस्तपैकी मामांच्या घराच्या बॅक साईडला, डायरेक्ट बॅक दरवाजामध्ये. कसं व्ह्यू बघा तुम्ही एकदम.
बघा ही पूर्ण शेती अशी आता म्हणजे कापायला घेतील थोड्या दिवसात. आणि असा डोंगर आहे पूर्ण. आणि हेच पाणी भरला ना का घरात येतं सगळा. आता या आपले जेव्हा पूर आलता ना इकडं सुद्धा पूर आलता. जिथून एंट्री केली ना म्हणजे जो मेन कमानी आपली तिथपर्यंत पूर डेंजर एकदम, म्हणजे पूर्ण भरून जातं असा पूर. इकडे समजा कमीच आहे, चढणीवर आहे ना म्हणून. बघ देवांची बाबू आमचा झोपलेला आहे मस्तपैकी इकडे. आता जस्ट झोपले बरं, झोपू दे, उठवत नाही कारण की ना जर उठला तर मग आम्हाला त्रास देईल त्याच्यामुळे. बघू शकता मम्मीचा घेतात कारण दे. आम्ही बोललो नाही ना शॉपिंग करायची होती, मला माहितीच होतं हे शॉपिंग करतील म्हणून यांना पुढं पाठवलेलं आम्ही. बघू शकता दादाला लावले मस्तपैकी कामाला, फोटो काढायला इकडे समोर. <laughs> कॅमेरामॅन कॅमेरामॅन. शकता कारंद रताळी काय पाहिजे तुला?
बरे आता का मला वाटलं तर मारी मी सायशे होऊन आलो, याच मला दणकवायला लागले.
माझ्या वाटणीचा पण एक येतं का शाळेतून डायरेक्ट घेऊन जातो घरी तुला. चल ना ये घेऊ चल. आज शाळेला सुट्टी, 9 दिवस सुट्टी मारायची आता शाळेला का? नाकांची धार निघले तुझे. काहीच बघू शकता किती म्हणजे गर्दी होत चालले आले. आणि त्याच्यामध्ये पाऊस पडले त्याच्यामध्ये चिखल बघा किती झाले. हे बघा ज्यांच्या 4x4 गाड्या आहेत ना त्या सुद्धा जात नाही आतमध्ये. आता इथून गेले स्विफ्ट, सॉरी स्कॉर्पिओ गेले 4x4. पण बघा रस्ता कसा झालाय, डेंजर एकदम. आणि गर्दी अफाट वाढत चाललेली आहे. फायनली निघालो आणि आज पूर्ण लाल लालच झालेत, बघू शकता नुसता लाल लाल. आज गर्दी पण तेवढीच आहे आणि पाण्याने वाट लावले पूर्ण, म्हणजे चिकट चिकट झाले म्हणून गाड्या पार्किंगला जागा आहे खूप, पण चिकटामध्ये जर अटकली गाडी तर निघत नाही.
A few moments later.
Just पोचलोय करावे गावामध्ये, आत्याचे घर आहे, दाखवतो तुम्हाला. समोरच घर आहे, बघू शकता. इथून एंट्री नाही, ॲक्च्युली घराची एंट्री मागून आहे, पण आता इथं कसं त्यांचे ओळखीचे आहेत तर पार्किंग आपल्याला देतात म्हणजे 9 दिवसासाठी. मस्तपैकी त्यांच्या दुर्गादेवीचं दर्शन घ्यायचा. बघ समोरच आत्या आहे आणि तिच्या त्या 2 मुली, रितू रिया आणि तीन सॉरी तीन रिचा.
क्लासलाच गेले.
घे ना.
आता जेवायला चल. चल.
पाणी घे भाऊ.
गाईज फायनली निघालो जायला आता घरी. घरी जाऊन डायरेक्ट फ्रेश होतो आणि मग नंतर खरवली आईच्या मंदिरामध्ये पण जायचं, तिथं दाखवतो तुम्हाला. तर गाईज पोचलो घरी, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो. आता लगेच निघायचं आपल्याला खरवली आईच्या दर्शनाला. म्हणजे रोजचा रोज जातो आम्ही 9 दिवस कंटिन्यू आरतीला. तर चला निघूया, कारण की 6:30ची आरती आज ना 6:30 घरातच वाजले, म्हणजे 5-10 मिनटं पुढे मागे होतात, तोपर्यंत पोहोचू आपण, जास्त लांब पण नाही. गाईज जस्ट पोचलोय मस्तपैकी, लागलं एकदम नॉनस्टॉप चढतो. परत नेहमीसारखा तेच ना दाखवला. टाइम आहे क्या डेकोरेशन करने का? हा लवकर लवकर करा साधं.
अभी बुलाय भाई.
आजचा दुसरा दिवस झाला, संपला आता.
कॉन्ट्रॅक्ट आताच दिला भाई.
<laughs> संपला आता, <laughs> आताच दिला.
कॉन्ट्रॅक्ट दिला आताच, काय करायचं?
<laughs> तर फायनली गाईज थोड्या वेळात आरती चालू होणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला आतमध्ये सर्व मंडळी जमलेले आरतीला, दाखवतो तुम्हाला.
करवली माते की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विनाशी, सर्वे पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे धरती माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गर्जित स्वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो परा, झुंझुनती नपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
4.
वासुदेव हरे श्रीधरं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्राङ्कले. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम.
हा एकटं एकटाच का, मला देऊ नका तुम्ही. हा खालास ना एवढा कडक उपवास? हो बाबा. आरती वगैरे झाली, आता आम्ही निघालो मस्तपैकी. आता बाप्पाला सोडायचं उपवास त्याच्यामुळे. तर चला, मस्त असा व्ह्यू आहे, बघू शकता वरतून. आणि इथे भोलेनाथ नगरमध्ये काय ते गरबा चालू आहे, म्हणजे बँड वाजायला सुरुवात झालेली आहे. तर चला घरी जाऊ. आणि इकडे घेतले सुवाणीनी जेवायला. नानाचं गावात गेले ते बघ समोर चाललेत, <coughs> नानाला बघायला चाललेत.
माझ्या जोडीला माझा फ्रेंड आहे.
आज जोडीला बसल्यावर जेवायला घरान कोण ना म्हणून ना. जेव चल पटापट.
तुम्ही बघू शकता काही लहान मुलाच्या हातातून चॉकलेट जेली फेकून खाणारा माणूस बघू शकता.
होते कुठे तुम्ही? चल सुरुवात करा, हे, सुरुवात कर ना दीपकच्या सोबत. दीपक अरे जा रे बाबा, वाट बघतो तुझी तो.
काहीच नॉर्मली आज गरबा होता, तर निघालो आता घरी जायला. मस्तपैकी सगळा सामसूम झाले गाव. आता तिकडे बसल्या मस्तपैकी सर्वजण. मला एडिटिंग करायची म्हणून निघालो. मजाक मस्ती खूप चालली आमची. तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.